निजामपूर-रायगड रस्त्यासाठी जमिनी देणाऱ्या शेतकऱ्यांची व्यथा आहे. रस्त्याचं काम पूर्ण होऊन सुद्धा आता अजूनही जमिनीचा मोबदला मिळालेला नाहीये. बारा गावातील दोन हजार सातशे तेवीस खातेदार या मोबदल्यापासून वंचित आहेत आणि मोबदला न दिल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. माणगाव तालुक्यातले निजामपूर इथून किल्ले रायगडकडे जाणारा हा रस्ता दोन वर्षांपूर्वीच पूर्ण होऊन वाहतुकीसाठी खुला झाला. मात्र या रस्त्यासाठी आपली पिकती जमीन देणारे शेतकरी आता रस्त्यावर आलेत. शेतकऱ्यांना अजूनही या जागेचा मोबदला मिळालेला नाही. निजामपूर, त्याचप्रमाणे हरवंडी, घरोशी, पळसगाव अशा बारा गावातील दोन हजार सातशे तेवीस खातेदार शेतकरी मोबदल्यापासून वंचित आहेत आणि या रस्त्याचं काम सुरू झालं तेव्हा कुठलेही सर्वेक्षण झालं नाही, शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं नाही, तरी देखील आपल्या भागाचा विकास होईल हे लक्षात घेऊन इथल्या शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी दिल्या. मात्र अजूनही मोबदला दिला नसल्यानं शेतकरी संतप्त झालेत.
त्या शेतकऱ्यांना आजपर्यंत जमीन गेली तरी पैशाचा मोबदला काहीच मिळाला नाही. आमदार, खासदार, प- प्रांत ऑफिस, माणगाव तहसील, इकडं तिकडं सगळीकडे आम्ही गा-, गाठी भेटी घेतोय सगळे शेतकरी मिळून, पण आमच्या निर्णय कोणी देत नाही आणि आम्हाला काही पैशाचा मोबदला मिळत नाही. तरी काही करून आम्हाला दोन तीन दिवसात याचा निर्णय द्या, नाही तर आम्ही पुढे आंदोलन करून श-, रस्ता अडवू आणि येईल आणि तर गाड्या बिड्या फोडायला आम्ही शेतकरी कमी करणार नाही.
आणि आम्हाला जे काय रक्कम मिळणारी आहे ती आतापर्यंत पाच पैसे सुद्धा मिळालेली नाही आहे. ती का मिळाली नाही? जर हे अशाच पद्धतीमध्ये जर चालत राहिलं, कारण आमच्या लोकांच्या बऱ्याचशा या जमिनी ह्या रोडमध्ये गेलेल्या आहेत आणि त्या रोडमध्ये जाऊन सुद्धा त्यांना पाच पैशाचा मोबदला दिलेला दिला गेलेला नाही आहे सरकारने. तर तो आम्हाला जर दिला गेला नाही तर आम्ही या रोडवर आंदोलन करू, इथून गाड्या अडवू.
Zee चोवीस तास.